नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर मस्त छानपैकी सकाळ झालेली आहे, साडेपाच वाजलेले आहे सकाळचे आणि मी उठलेली आहे. हा माझा उठायचा टाईम आहे. आज मी तुम्हाला माझं मॉर्निंगचं रुटीन दाखवणार आहे. रुटीन कसं असतं माझं डेलीचं. तर सकाळी साडेपाच वाजताच उठावं लागतं. तर आजचं हे रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओवर पूर्ण बघा शेवटपर्यंत. अजून साडेपाच वाजले आहेत, तर अजून अंधार आहे. तर उठले आहेत, छानपैकी झाडंही झोपलेली आहेत आणि पक्ष्यांचा किलबिलाटही चालू आहे. तर चला आता किचनमध्ये आलेले आहे. त्याच्यानंतर मग किचनमध्ये काम चालू होतं, कारण सकाळचं काम आपलं किचनचंच असतं. मी आंघोळ वगैरे करून मग किचनमध्ये वगैरे जात नाही, तसं काही नाही आहे माझं. मला सकाळी आधी आंघोळीला आणि त्याला जर गेली ना तर मुलंही उठतात ह्याच टायमाला, त्यांनाही उठवावं लागतं. मी पाणी वगैरे गरम करायला ठेवून दिलेलं आहे त्यांच्यासाठी आंघोळीला. त्याच्यानंतर मग मी किचन ओटा वगैरे क्लीन करून घेत आहे. झोपेतून उठली की आधी स्वयंपाकाला आणि म्हणजे टिफिन वगैरे बनवावा लागतो स्कूलचा, त्याच्यानंतर मुलांसाठी चहा नाश्ता असं सगळं असतं. तर म्हणून मी काय आंघोळ वगैरे करत नाही. मी जे आहे ते रुटीन तुमच्यासोबत शेअर करत आहे. मग तुम्हाला दाखवण्यासाठी खोटं खोटं मी आंघोळ करावी आणि हे करावं तसं काहीच नाही. जे मी करते तेच तुम्हाला दाखवत आहे. तर चला, सकाळ झाली, साडेपाच वाजले. आता मुलांनाही उठवलं, पाणी वगैरे ठेवून दिलं त्यांच्यासाठी. त्याच्यानंतर किचन ओटा एकदा धुवून घेते. रात्री क्लीन करून ठेवलेलाच असतो पुसून धुवून वगैरे, पण कधी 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 जर कॉक्रोच असला काही असला तर म्हणून मग जरा क्लीनच करून घेते. कधी कधी लिझर्टही असते, तीही फिरून जात असते. त्याच्यामुळे मग सकाळी उठली की आधी झोपेतून मग किचन ओटा मी धुवत असते. आणि आजपासून यशची एक्झाम आहे, तर त्याला आज लंच बॉक्स वगैरे काही बनवायचा नाही आहे, म्हणून थोडंसं निश्चित होते. तर त्याच्यासाठी मग आधी तर मी उठल्यावर किचन ओटा वगैरे क्लीन करून घेते, पाणी वगैरे ठेवून देते, जे काम आहे ते करून घेते. त्याच्यानंतर मग मी पाणी गरम करायला ठेवलं थोडंसं आणि ब्रश करते त्याच्या आधी. सगळं हे किचन ओटा वगैरे क्लीन झाल्यावर ब्रश मला सगळ्यात आधी लागतो, त्याच्यानंतरच माझ्या कामांना सुरुवात होते लंच बॉक्स वगैरे बनवण्यासाठी. आणि थोडंसं मला पिण्यासाठी गरम पाणी ठेवून दिलेलं आहे ग्लासात. नंतर चहा वगैरे ठेवला आहे साईडला, दूधही गरम करून घेत आहे एका साईडला मी इथे. तर पाणी गरम झालं की ते पिणार आहे मी. गरम पाणी का सकाळी वॉर्म वॉटर असतं ना, जास्त गरम नाही प्यायचं. जे पिऊ शकत असेल तो पिऊ शकतो. मी अगदी नॉर्मल अगदी नॉर्मल करते आणि ते पिते, कारण माझं पित्त प्रवृत्ती आहे, तर प्रकृती आहे, त्याच्यामुळे मग मी ना थोडंसं अगदी नॉर्मल गरम असतं तेच पिते. आणि त्याच्यानंतर मग थोडेसे असे मेथीचे दाणे भिजत घातलेले असतात, ते शरीरासाठी खूप चांगले असतात आपल्या. तर म्हणून मी नेहमी अगदी छोटासा चमचा असे मेथीचे दाणे रात्रीच भिजत घालायचे आणि ते सकाळी उठल्यावर खाऊन घ्यायचे आणि नंतर आपल्याला गरम पाणी त्याच्यावर पिऊन घ्यायचं आहे. तर मी तेच बसून आता इथे करत आहे.
असं सकाळी लवकर उठलं ना तर आपल्यासाठी स्वतःसाठी टाईम भेटतो काहीसा स्वतःला देण्यासाठी. तर अशा पद्धतीने लवकर उठलं ना तर मग आपलीही कामं होतात आणि मुलांचे कामं मग घरातले ते सगळं अगदी टाईमशीर पद्धतीने चालत असतात. स्वतःसाठीही टाईम काढणं गरजेचं आहे, म्हणून जरा लवकर उठायचं. तर त्याच्यासाठी मी साडेपाचचा टाईम माझा आहेच उठायचा, कारण मग रात्री जरा उशीर होतो झोपण्यासाठी, कारण शिफ्टची ड्युटी असल्यामुळे मग रात्री बारा वाजता जे कधी सेकंड असते कधी फर्स्ट असते, त्यामुळे मग झोपायला उशीर होतो. मग साडेपाचचा टाईम हा माझा फिक्स आहे उठण्याचा. तर तेव्हा मी उठून मग हे काम करत असते. म्हणजे लंच बॉक्स वगैरे चहा बनवता बनवता माझंही काम होतं, जे क मेथीचे दाणे वगैरे भिजत घातलेले, त्याच्यानंतर गरम पाणी पिते, सगळं ठेवून दिलेलं आहे. लंच बॉक्स नव्हता म्हणून आराम होता. तर भांडे धुवायचं जे बेसिंग जो पातेलं आहे ते भरून आणलं. त्याच्यानंतर म्हटलं चला चहा वगैरे उकळत आहे तोपर्यंत दरवाजा उघडून दरवाजावर उमरा असतो आपला, तर त्याच्यावर कधी पण आधी पाणी टाकायचं. झोपेतून उठलं की माठातलं पाणी घ्यायचं थोडंसं आणि ते उंबऱ्यावर टाकायचं. कधी पण आपल्या उंबऱ्यावर नकारात्मक शक्ती ऊर्जा ते बसलेलं असते रात्रभर जे असतं, मग आपण डायरेक्ट उघडल्यानं दार तर ते येते घरात. त्याच्यामुळे सगळ्यात आधी दरवाजात पाणी टाकायचं उघडून, नंतर दरवाजा बंद करून घेतला, मग कोणीही आलं गेलं तरीही चालेल. चहा उकळून झाला, यशन त्यांना चहा वगैरे दिली, सगळं त्यांचं झालेलं आहे आवरून. मग त्याने युनिफॉर्म घातला, आजची एक्झाम आहे त्याची म्हणून थोडंसं दही वगैरे खात आहे तो, आणि तो आता स्कूलमध्ये चाललेला आहे. तर म्हणजे अशा पद्धतीने आवरलं की त्यांनाही टायमावर रेडी होऊन ते लोक निघत असतात. अगदी शार्प सात एक वाजता ते निघत असतात, कधी कधी दहा एक मिनटं लेट, कारण सायकलवर जात असतो तर चालतं. पलकही चालली आहे, दोघीच्या दोघी गेलेले आहेत, पाणी आलेलं आहे तर लावून घे म्हटलं, तोपर्यंत दहा पंधरा मिनटं आहे, तर तोपर्यंत मी थोडीशी अशी एक्सरसाइज करून घेत असते. दहा पंधरा मिनटं फक्त, जेव्हा जस जास्त टाईम भेटला त्याप्रमाणे करत असते मी, जेव्हा जसा टाईम भेटला त्या पद्धतीने थोडंसं का होईना करून घेत असते. तर स्वतःसाठीही टाईम म्हणजे थोडासा असा योगा वगैरे करून घ्यायचा, जसे एक्सरसाइज करता येईल जितका टाईम असेल त्या पद्धतीने मी करून घेत असते. डेली आहे असं. तर पाणी आलेलं असतं, पण ते आता मला भरायचं आहे, पाईप वगैरे लावायचं आहे, पण म्हटलं दहा ते पंधरा मिनटं करूया आणि त्याच्यानंतर मग पाणी वगैरे भरायला जाणार आहे. असं केलं की जरा शरीर जडपेक्षा हलकं हलकंसं वाटतं आणि छान वाटतं सगळं. असं पद्धतीने योगा वगैरे थोडासा केला की शरीर आपलं हलकं होऊन जातं, जड नाही वाटत, दिवसभर अगदी फ्रेश असं वाटत असतं. आणि पाणी वगैरे पिलेलं असतं तर तोपर्यंत असं जर तुम्ही सकाळी गरम पाणी पिलं, मेथी दाणे खाल्ले तर तोपर्यंत अगदी मस्त असा टाईम दोन ते तीन तास असं होऊनच जातात. मग नंतर तुम्ही चहा पिला तरीही चालतं. तर हे बघा छानपैकी उजडलं आहे. त्याच्यानंतर मग अन म्हणजे अजून धुकं वगैरे आहे पसरलेली. तर बाहेरचा क्लायमॅक्स असा आहे आजचं. तर चला बघूया पुढे काय कामं आहेत ते.
नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी सुरुवात. तशी झालेलीच आहे आधी, आता वाजत आहे साडेसात होत आले आहेत. चला पाणी वगैरे आलेलं आहे, पाणीचा पाईप वगैरे लावून घेते. हार्डली दहा ते पंधरा मिनटं थोडंसं आपल्यासाठी टाईम काढते आणि मग आता पाणी तर केव्हाचंच आलं आहे. चला आता पाईप वगैरे लावायचं आहे. ते सुद्धा न बघितलेलं रुटीन तुमच्यासोबत शेअर करत आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा. प्रोडक्टिव्हिटी मॉर्निंग रुटीन कसं असावं आणि ज्याच्याने आपलं घर वातावरण सगळं प्रसन्न राहील अशा पद्धतीने. तर चला सकाळचं रुटीन माझं असं असतं, हे सगळं तुमच्यासोबत शेअर करत आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा, पूर्ण बघा. पाईप लावून घेते पाण्याचा.
चला तर मग पाणी वगैरे आलं आहे, पाईप वगैरे लावून घेते. पाणी भरणं अर्जंट असतं तर पाणी वगैरे भरून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आंघोळ वगैरे करून घेतलेली आहे. मग कपडे धुवायचा टाईम असतो. पाणी वगैरे आंघोळ वगैरे झाली की लगेचच मी कपडे धुवायला वगैरे घेते, कारण पाणी आमचं ट्वेंटी फोर आवर पाणी नसतं. मग पाणी आलं आहे की मग पटापट कामं वगैरे करावी लागतात. तर आता जास्तीत जास्त पावणे आठ होत आले असतील तर मी कपडे वगैरे धुवून घेत आहे, कारण कपडे निघालेलेच असतात, सगळ्यांच्या आंघोळी वगैरे होऊन जातात. मग मी आवरून घेत असते सगळं. त्याच्यानंतर किचन ओटा वगैरे भांडे वगैरे निघाले होते सगळे चहाची, सकाळची, नाश्त्याची, तर ते मी ते घासून वगैरे घेत आहे. आता सगळ्यांच्या आंघोळी झाल्या, सगळे गेले ज्याचे त्याच्या कामाला. त्याच्यानंतर मग सगळं आवरून घ्यायचं. ते किचन ओटा परत एकदा आता क्लीन करायचा आहे मला. तर सगळ्यात आधी म्हटलं चला जी भांडी निघालेली आहे बेसिंगमध्ये, कपडे वगैरे झाले, थोडीशी रेडी झाली, प्रिपेअर झाली. त्याच्यानंतर म्हटलं आता भांडी वगैरे घासून घ्यावी, तर मग भांडी वगैरे घासून घेत आहे मी इथे. अशा पद्धतीने सकाळचं रुटीन ठेवलं ना, घर अगदी प्रसन्न आणि मस्त छान असं वाटतं. आणि सकाळी सकाळी कामं झाली ना तर अगदी फ्रेश वाटतं. आपण सकाळी एकदा जे कामांचं रुटीन जे कंटिन्यू आपल्या अंगाशी वळण येतं ना तर ते खूप छान असतं. थोडंसं बसलं आणि मग नंतर हे केलं ना, मग शरीरा मनाला आपल्या आळस चढतो असा की मग नंतर नंतर मग कामं नंतरच राहून जातात. म्हणून मग एकदाचं सलग रुटीनला लागली ना मी ते सगळे कामं फटाफट एकामागे एक करून घेत असते. तर किचन ओट्याचं वगैरे आवरून झालेलं आहे आणि अजून व्हिडिओ अगदीच थोडे थोडे शॉर्टमध्ये दाखवत आहे तुम्हाला. कामं करायला भरपूर असा टाईम लागतो आणि व्हिडिओसुद्धा खूप मोठा होत होता, म्हणून मी थोडंसं असं स्किप करून करून तुम्हाला दाखवत आहे की सकाळचं माझे कामं किती आणि कसे असतात, मी कोणत्या प्रकारे पद्धतीने कामं वगैरे आवरून घेत असते. तर आता बेड वगैरे नीट करून घेत आहे. बाकीचे गादी वगैरे सतीश ते आहेत त्यांनी वगैरे ठेवून दिली खाली आणून. त्याच्यानंतर त्यांची आंघोळ वगैरे करून झालेली आहे. ते देवपूजा वगैरे करून घेतात घरी असले की. मग यश असला की यश करून घेत असतो. मग बेड वगैरे व्यवस्थित अंथरून घेतला, बेडशीट वगैरे झटकून घेतली, सगळं पुसून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर सोफा वगैरे पुसून घेतला आणि सोफ्याचे जे कवर आहेत ते ठेवून घेत आहे मी इथे. झटकून घेतले, थोडेसे धुळीचे वगैरे होऊन जातात आणि बसतात ना पुढे येतात, म्हणून मग मी त्यांना असे मध्ये टक करत असते की हाताने मधला जो भाग आहे त्याच्यात सोफ्याचे कवर असे टक करून देते, फसवून देते, म्हणजे ते निघत बाहेर निघत नाहीत ते. त्याच्यानंतर क्लिनिंग करून घेत आहे. जे डस्ट वगैरे बसलेली असते, धूळ वगैरे जमा झालेली असते ते सगळी टी व्ही ट्रॉली वगैरे आहे, मग वर आहे टी व्ही, मग जे इतर काही वस्तू असेल त्यांना सगळं सकाळी सकाळी हा एक हात फिरवला गेला ना तर खूप चांगलं असतं आणि स व्यवस्थित राहतं आणि चांगलंही दिसतं. धूळ जमा होते रोजच्या रोज, हवा येते त्याच्यामुळे. मग सकाळी माझं रोजचं हेच रुटीन आहे. मी रोजच साफ करून घेत असते, सगळे डबे वगैरे सुद्धा पुसून घेत असते. म्हणतात ना, जिथे हात फिरे तिथे लक्ष्मी वसे. तर अशा पद्धतीने घरात अगदी तुम्ही बघा, अशा पद्धतीने रुटीन ठेवलं ना तुम्ही, घरातलं वातावरणच अगदी चेंज होऊन जातं आणि छान प्रसन्न असं वाटतं घरामध्ये. सगळं आवडलं आवरलं, नीट अँड क्लीन झालं की खूप छान वाटतं, मनालाही प्रसन्न वाटतं. आणि सकाळी लवकर उठून जर ही कामं केली, त्याच पद्धतीने जे रुटीन ठेवलं आपलं, तर अगदी टाईमशीर कामं होतात. मला बरोबर सगळी कामं करत आवरत सवरत सगळं पूर्ण दहा साडेदहा तर म्हणजे दहा नाही पण साडेदहा सव्वा दहापर्यंत टाईम होत असतो. त्याच्यानंतर मग लगेच स्वयंपाकाचं रुटीन असतं आपलं. तर मग तोपर्यंत ही सगळी कामं इतक्या सकाळी जर उठलं तरच ही सगळी कामं होतात, नाही उठलं तर मग अर्धी कामं क ज्या दिवशी लेट झालं तर मग अर्धी कामं जर स्किप करून द्यावी लागतात. जे महत्त्वाचे आहे तीच करावी लागतात मला. म्हणून मग मी अशा पद्धतीने लवकर उठून सगळी ही कामं करून घेत असते तरच होतात ते. तर बाकीची भांडी वगैरे धुवून ठेवली किचन ओट्यावर, म्हटलं त्यांचं पाणी निघलं की मग ठेवते. बाकी पुसून घेतलेलं आहे सगळं आणि पुसल्यानंतर मग झाडझूड वगैरे करून घेत आहे मी इथे. आता बेडरूम वगैरे झाडून घेते, त्याच्यानंतर हॉल वगैरे झाडून घेणार आहे. झाडता झाडता जिथे जाळं वगैरे जळमटं दिसेल तेही मी काढतच असते, म्हणजे जास्त जाळं वगैरे जमा नाही होत. आधी पुसून घेतलं ना मग नंतर झाडू मारला की दोघं कामं आपले अगदी व्यवस्थित होतात, म्हणजे सगळं क्लीन होऊन जातं. आणि नेहमी नेहमी आपल्याला म्हणजे वीकली जे आपण सगळे खूप डीप क्लिनिंग करतो काय करतो ते जास्त करायची गरज नाही पडत. नेहमी असं एखादा एक किंवा दोन दिवसाआड आपण जे हाताशी झाडू मारत असलो, टाईम असला ना, तर घरातलं जिथे जाळं दिसेल ते वर बघून तेही झाडूने काढून घ्यायचं. तर बेडरूम वगैरे क्लीन करून झालेलं आहे, गॅलरी झाडून घेतली, त्याच्यानंतर हॉल वगैरे क्लीन करून घेत आहे, ते सुद्धा झाडून घेते. आणि इथे सुद्धा हॉलमधलं जे जाळं वगैरे दिसतं ते सगळं मी इथे काढून घेणार आहे. टी व्ही चालू होता म्हणून सगळं आणि कामांची घाई असते म्हणून मी सगळं असं व्हॉइस ओव्हर करत आहे. तर मग जाळं वगैरे काढून घेतलं. हे बघा, पंख्यालासुद्धा थोडासा जाळं झाडून असं प हे करून घेतलेलं आहे, कारण धूळ असते तर कधी कधी जमा होऊन जाते. तर अशा पद्धतीने करून घेतलं ना मग तेवढंच आपलं काम कमी होत असतं हप्त्याचं. तर सगळं व्यवस्थित क्लीन करून झालं आहे, सगळ्या गोष्टी जागच्या जागी व्यवस्थित ठेवून दिलेल्या आहे. आणि बघा सगळं नीट अँड क्लीन केलं तर तेव्हाच घर किती छान आणि स्वच्छ दिसते. अजून तर पोछा वगैरे मारायचा बाकी आहे. तर अशा पद्धतीने घर माझं स्वच्छ वगैरे झालेलं आहे करून.
किचनही त्याच पद्धतीने झाडझूड वगैरे नीटनेटके जागेवर सगळे भांडे वगैरे जागच्या जागी सगळं व्यवस्थित ठेवून दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी सकाळची कामं आवरून घेत असते. तर हे झालेलं आहे आणि हे बघा भांडे वगैरे पुसून घेतले ना तर असं छान व्यवस्थित असं दिसतं. झाडझूड करून झाले, जाळा वगैरे काढून झालं, सगळं व्यवस्थित झालं. त्याच्यानंतर शेवटी मग पोछा वगैरे मारून घेते. आता सगळं नीटनेटकं जागेवर ठेवलं गेलं की मग पोछा मारून घेते. पोछ्याच्या पाण्यामध्ये गोमूत्र, हळद आणि मीठ मी रोजच एक दिवसाआड कधी मग डेलीच टाकून घेत असते आणि पोछा मारत असते. नसलं काहीतरी मीठ वगैरे टाकूनसुद्धा मी पोछा वगैरे मारून घेते. तर हे बघा अशा पद्धतीने पोछा वगैरे मारून घेत आहे मी. देवपूजा वगैरे तर झालेली आहे, पण खाली रांगोळी काढायचे राहिलेले आहेत. पण म्हटलं चला नंतर काढू, कारण झाड वगैरे झाडू वगैरे मारून घेतले आहे आणि पोछा वगैरे मारून घेऊ म्हटलं, तो सुकला की त्याच्यानंतर मग आवरता येतं सगळं. तर आता इथे पोछा वगैरे मारून घेत आहे आणि मीठ वगैरे टाकलं तर ते आपल्या घरातली निगेटिव्हिटी दूर जाते. तर हे बघा बाहेरचाही इंटरेस्ट पोछा वगैरे मारून झाला आणि खूप छान असा दिवा लावून घेतला आहे. रांगोळी आज नाही काढली, आधीचीच काढलेली आहे. तर खूप छान आणि प्रसन्न असं वाटतंय. हे बघा देवपूजा वगैरे सुद्धा करून झालेली आहे.
तर चला सगळी कामं करून झालेली आहे. अशा पद्धतीने सकाळी थोडंसं लवकर उठत असते तर म्हणून सगळी कामं टायमावर होतात. थोडंसं जरी लेट झालं ना मला तर नेहमीचं माझा आहे अनुभव, मी अर्धा तास जरी लेट उठली तर सगळे कामं लेट लेट लेटच होत चालतात. म्हणून तर आता सगळी कामं झाली, आता स्वयंपाकाची तयारी करते. तर असं प्रोडक्टिव्हिटी मॉर्निंग रू रुटीन ठेवलं ना तर घरसुद्धा प्रसन्न आणि आनंदी राहतं, घरातले माणसंसुद्धा छान राहतात. तर चला आता बघूया, आणि आपल्या स्वतःसाठी आपल्याला वेळ काढता येतो जर लवकर टायमात सगळी कामं आवरली तर. तर चला अशा पद्धतीने माझं मॉर्निंग रुटीन असतं. तुम्हाला जर आवडत असेल तर नक्कीच तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा शेअर करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा. तर चला बघूया आता पुढे स्वयंपाक वगैरे तयारी करून घेते. तोपर्यंत सगळ्यात आधी फोन आता इतका टाईम मी यूज केला, त्याची चार्जिंग थोडी कमी झाली, चार्जिंगला लावते आणि तोपर्यंत स्वयंपाकाची काय काय तयारी करायची ती करून घेते. आता बरोबर वाजलेले आहेत सव्वा दहा, सव्वा दहा साडे दहापर्यंत माझी सगळी कामं आवरून होऊन जातात. तर त्याच्यासाठी तर अशा पद्धतीने सगळी कामं ठेवली ना तर बरोबर होतं.
तर चला स्वयंपाकाची तयारी करून झालेली आहे, सगळं झालं. चपाती आणि पालकची भाजी बनवून घेतली. पण म्हटलं चला फर्स्ट टाईम मी इथे ट्राय करणार आहे आज जी नागली असते नाचणी, त्याची भाकरी बनवून घेत आहे मी इथे. माझ्याकडे होती तर म्हटलं चला खूप हेल्दी असतं ते, त्याच्यात आपले आता मिलेटमध्ये सुद्धा ते गणले जाते, त्याच्याने खूप खूप फायदा होतो. तर म्हटलं त्याची भाकर फर्स्ट टाईम बघून बनवून बघावी, तर तीच मी इथे बनवत आहे. नाचणीची भाकरी इथे बनवून घेणार आहे मी आज. तर खूप छान लागते खायला. मी एक वेळा खाल्लेली माझ्या मामबहिणीच्या घरी, तर ठेचा आणि मस्तपैकी भाकर तर तीच मी इथे बनवून घेत आहे. चपात्याही बनवून घेतल्या, घरात कोणी खाणार नाही आहे आणि फर्स्ट टाईम मी बनवत आहे म्हणून म्हटलं कोण खातं कोण नाही खात, म्हणून दोन किंवा तीनच भाकरी इथे छानपैकी बनवून घेणार आहे. आणि मला ज्या पद्धतीने भाकरी येतात त्याच पद्धतीने मी इथे बनवून घेत आहे. तर अशी भाकर मी इथे बनवून घेतलेली आहे आणि तिला आता छानपैकी इथे भाजून घेणार आहे तव्यावर आणि नंतर मग थोडंसं पलटून गॅसवरसुद्धा भाजून घेणार आहे. दोघी साईडने खूप छान अशी भाकर भाजून घ्यायची आहे आपल्याला. खूप छान आणि टेस्टी लागते. मी एक वेळा खाल्ली, पण आता फर्स्ट टाईम मी घरात आणली आणि बनवत आहे. तर कशी टेस्टी झाली होती की नाही ते तसं तुम्हाला सांगेलच मी. खूप छान लागते खाण्यासाठी. एक वेळा खाल्लेले आहे मी बाहेर, पण घरी नव्हतं ट्राय केलेलं, म्हणून म्हटलं हेल्दी वस्तू खाव्या कधी पण. चपाती जास्तीत जास्त कमी खावी कधी पण. आणि त्याच्यानंतर आमच्या घरी असतेच कधी कधी भाक बाजरीची भाकरी, कधी ज्वारीची. आणि ही सुद्धा मी आता थोडंसं दळून आणलं आहे, तर हे मी म्हणून भाकर बनवून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर ठेचासुद्धा बनवून घेणार आहे. तर भाकर बनवून झाली, त्याच्यानंतर हे बघा ठेच्याची तयारी. तर त्याच तवा गरम होता, त्याच्यावरच मिरच्या वगैरे कापून टाकून दिल्या, त्या भाजून घेतल्या छानपैकी. लसूण आणि अगदी थोडेसे शेंगदाणे त्याच्यात टाकले, तेही भाजून घेतलेले आहे. आणि ते या छोट्याशा खलमध्ये टाकून घेतले. दुसरे दोन आहेत मोठे, पण जाऊ दे म्हटलं आता कोण काढतात. स्वयंपाकाची खूप गडबड असते, घाई असते की टाईमशीर स्वयंपाक जेवण झालं पाहिजे सतीशन त्यांचं, त्यांना ऑफिसात जायचं असतं म्हणून. मग मी हा ठेचा इथे कुटून घेत आहे. मोठी ओखली घेतली आहे त्याच्यात कुटण्यासाठी. तर असा कुटलेला ठेचा छान लागतो. मिक्सरमध्ये काढला की त्याचा पूर्ण गाळा वगैरे होतो. तर ठेचा बनवून घेतला आहे आणि भाकर त्याच्यावर छानपैकी तेल, कांदा, मुळा अशा पद्धतीने जर खाल्लं ना खूप टेस्टी. आजचं हे जेवण पंचपक्वानांनासुद्धा बाजूला ठेवेल इतकं छान आणि टेस्टी असं भाकर आणि ठेचा इतकं छान झालेलं होतं. चपाती भाजी बनवली आहे साईडला वेगळी, पण हे अगदी थोडेसे दोन भाकरी मी इथे बनवून घेतले आणि थोडासा असा ठेचा बनवून घेतलेला आहे. ठेचा आमच्या घरी कोणी जास्त तिखट खात नाही, खूप दिवस पडतो तो, तर पण थोडासा मी आज बनवला आणि हे मी खाणार आहे, ट्राय करणार आहे. खूप छान आणि टेस्टी असं झालेलं होतं. नंतर व्हॉइस ओव्हर करते म्हणून सांगते तुम्हाला. आता आवाज येतो आहे टी व्हीचा त्याचा, म्हणून मी तुमच्याशी व्हॉइस ओव्हर करून बोलत आहे. जे बोलली ते खूप आवाज होता, कॉपीराईट आलं असतं म्हणून. तर छान असं टेस्टी झालं होतं. आता जेवणाला वगैरे बसतो आणि सकाळपासून तर आता दुपारी वाजले आहेत तर साडेबारा. तर हे माझं रुटीन असतं रोजचं. तुम्हाला कसं वाटलं, तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा तुम्ही व्हिडिओ शेअर करू शकता. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे तुम्हाला छान छान नवीन नोटिफिकेशन भेटेल माझ्या व्हिडिओंची.